आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृती क्रमांक 8 ते कृती क्रमांक 14 यांचा अभ्यास करणार आहोत. कृती क्रमांक 8 आहे स्थितिक विद्युत. यामध्ये काही प्रश्न दिले, त्यांची उत्तरे बघा. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे कागदाचे कपटे कंगव्याकडे आकर्षित होतात. त्यानंतर योग्य पर्यायाला टिक करायची, आकर्षित आणि पूर्ववत. पुढे प्रश्न विचारलाय, त्याचं उत्तर आहे खराब झालेली ट्यूबलाईट नळी पॉलिथिनच्या पातळ पिशवीने जलद गतीने घासल्यास ट्यूबलाईट चमकू लागते. ट्यूबलाईट आणि पिशवी यांच्यामध्ये घर्षण झाल्यामुळे निर्माण झालेल्या स्थितिक विद्युतमुळे हे घडून येते. कृती 9 बल. आता बल या धड्यावर पुस्तकामध्ये असलेले काही प्रश्न या प्रयोगवहीमध्ये अंतर्भूत केलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे देखील आपण बघूयात. बघा, आता निरीक्षणांच्या नोंदी करायच्या आहेत, त्यामध्ये एक 3 ते 4 नोंदी आहेत, या आपण अनुमान म्हणून या प्रयोगवहीमध्ये लिहिणार आहोत. पहिला अनुमान बघा, वस्तूवर बल लावल्यामुळे होणारे विस्थापन आणि कार्य यांचा संबंध आपण पाहिला. दुसरं नोंदी आहे किंवा दुसरं अनुमान आहे कार्य आणि ऊर्जा यांची माहिती घेतली. तिसरं आहे कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा म्हणतात. आणि चौथं आहे बल हे त्याने निर्माण केलेल्या त्वरणामुळे तयार होते किंवा त्वरणामुळे मोजले जाते. इथे आपला नववा कृती त्याच्यावरचे आधारित अनुमान नोंदवून झालेला आहे. आता पुढे आपण जातोय पुढच्या पानावरती 10व्या नंबरची कृती, उष्णतेचे सुवाहक आणि दुर्वाहक. आता बघा, इथे तक्ता दिलेला आहे. स्टीलचा चमचा गरमच राहतो, तांब्याची पट्टी खूप गरम होते, कंपासमधील डिवायडर धातू असल्यास गरम होतो, प्लास्टिक असल्यास तो थंड राहतो, पेन्सिल देखील थंड राहते, प्लास्टिकची पट्टी देखील वातावरणा इतकीच थंड राहते. यावरून निष्कर्ष असे निघले, धातू उष्णतेचे सुवाहक आहेत तर प्लास्टिक, लाकूड, अधातू उष्णतेचे दुर्वाहक आहेत. ओके, यामध्ये आपण काय बघितले तर उष्णतेचे सुवाहक आणि दुर्वाहक यांचे धातू किंवा अधातूमध्ये असलेले जे गुणधर्म आहेत त्याचा आपण काय केला इथे अभ्यास केलेला आहे. तर ह्या नोंदी तुम्हाला इथे या कृतीमध्ये नोंदवायच्या आहेत. ठीक आहे, आता ह्यानंतर पुढे आपण जातो नवीन कृतीमध्ये भौतिक आणि रासायनिक बदल. आकृती दिलेत, त्याचं निरीक्षण करायचे आणि निरीक्षणानंतर तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरे दिसतात ती लिहायची आहेत. ठीक आहे, बघा आता आकृती नीट बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येते वेगवेगळी उदाहरणे दिले ते. तर पहिल्याचं उत्तर, कागदाच्या तुकड्यापासून किंवा तुकड्यामधून खिळे वेगळे करणे, बर्फ वितळवणे आणि त्याचे पाणी होणे हे तात्पुरते बदल आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे आंबा पिकणे, कळीचे फुलात रूपांतर होणे हे कायमस्वरूपी बदल आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे कच्चा आंबा पिकणे, कळीचे फुलात रूपांतर होणे इथे मूळ पदार्थ बदलला. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे बर्फाचा खडा वितळून पाणी होणे, कागदाच्या तुकड्यामधून खिळे वेगळे करणे. ठीक आहे, चौथ्यानंतर पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे आंबा पिकणे, कळीचे फुलामध्ये रूपांतर होणे, यामध्ये नवीन पदार्थ तयार झाला किंवा नवीन वस्तू तयार झाली. तर अशा प्रकारे आपण भौतिक आणि रासायनिक बदलामध्ये काही प्रश्नांची उत्तरे अभ्यासली आहेत आणि इथेच आपली कृती क्रमांक काय झालेली आहे तर संपलेली आहे. त्यानंतर आपण पुढे येतो. विशिष्ट तापमानाला साखर वितळेल आणि शेवटी काळा पदार्थ शिल्लक राहतो, त्यास आपण कार्बन म्हणतो. नंतर फीत पेट घेते, प्रखर प्रकाश झोत निर्माण होईल आणि पांढरी भुकटी तयार होईल, त्याला मॅग्नेशियम ऑक्साईड म्हणतात. पुढच्या प्रश्नाचं उत्तर येतं, गोलाकार कड्याला मध्यभागी गरम करून मूळ आकार देता येईल. गरम केल्याने ते कडे नरम बनते आणि नंतर टोकावर दाब देऊन आपण आकार बनवू शकतो. मेणबत्ती वितळवल्यानंतर मेण गोळा करा आणि त्याला पुन्हा उष्णता देऊन साच्यामध्ये ओतून हवा तसा आकार देऊन मध्ये वात घालावी, मेणबत्ती तयार होते. पुढील प्रश्नाचं उत्तर आहे, खडूच्या तुकड्याचं अत्यंत सूक्ष्म कणामध्ये रूपांतर होईल. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, रुमाल शाई शोषून घेईल आणि रुमालाला शाईचा रंग प्राप्त होईल. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, सुगंध खोलीमध्ये पसरेल आणि उपलब्ध जागा व्यापेल. त्यानंतर पुढे एक प्रश्न आहे, करून पहा. आणि करून पहामध्ये भांड्यामध्ये पाणी घेऊन झाकून ठेवा आणि उकळी येईपर्यंत भांडे तापवा आणि त्यानंतर तुम्हाला काय काय नोंदी दिसतात ते त्या नोंदी तुम्हाला काय करायच्या आहेत तिथे नोंदवायच्या आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण ह्या पानावरती जेवढे आहेत प्रश्न ते अभ्यासली. आता याचं उत्तर बघूयात. बघा आता भांड्यावर ठेवलेल्या झाकणाच्या आतील बाजूला काय दिसतं तुम्हाला, तर पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. उकळत्या पाण्याचे वाफेमध्ये रूपांतर होते, बरोबर आहे. तर हे उत्तर त्याचं आहे. आता पुढे प्रश्न आहे, फवारणीच्या पंपामध्ये पाणी भरून फवारा उडवल्यानंतर काय निरीक्षण बघायला मिळते? तर बघा, पंपामधून पाण्याचे थेंब बाहेर येतात पण त्याचे सूक्ष्म कण बाहेर येतात, बरोबर आहे. फवाऱ्यामधून ज्यावेळेस आपण पाणी बाहेर टाकतो तर त्याचे सूक्ष्म कण बाहेर आलेले आपल्याला दिसतात. तर इथे आपलं अशा प्रकारे ही कृती संपून झालेली आहे. आता आपण नवीन कृतीमध्ये येणार आहे मूलद्रव्यांच्या संज्ञा. आता इथे तुम्हाला सगळ्यांच्या संज्ञा लिहायच्या आहेत. हायड्रोजनची H आहे, त्याप्रमाणे हेलियमची He, नंतर Li lithium, beryllium Be, boron B, कार्बनची C आहे, नायट्रोजन N, ऑक्सिजनची O, फ्लोरीनची F, निऑनची Ne, sodium Na. त्याचबरोबर या बाजूला या तुम्ही मॅग्नेशियमची Mg दिसते, ॲल्युमिनियम Al आहे, सिलिकॉन Si, फॉस्फरससाठी P संज्ञा वापरतो, सल्फर S आहे, क्लोरीनला Cl, argon Ar, potassium K, calcium Ca, tungsten W, Argentum Ag, Aurum AU. त्यानंतर नवीन कृती ध्वनी. ध्वनी 13 नंबरची कृती आहे. आता यावरही तुम्हाला प्रश्नांची उत्तरे काही लिहायची आहेत, नोंदवायची आहेत. त्यासाठी तुम्हाला इथे कृती दिलेली आहे, ती कृती करायची आणि त्या कृतीवर आधारित तुम्हाला काही प्रश्न विचारतील, त्याची उत्तरे तुम्हाला कृतीचा अनुभव घेऊन द्यायची आहेत किंवा लिहायची आहेत. ठीक आहे. तर चित्रामध्ये जसं दिसतंय त्याप्रमाणे तुम्हाला ही कृती करायची आहे आणि त्याच्या नोंदी नोंदवायच्या आहेत. आता उत्तर बघा, नोंदी मी डायरेक्ट तुम्हाला सांगते. पहिलं काय मिळतंय, तुम्ही तार जितकी हळू छेडाल तेवढा हलका ध्वनी ऐकू येतो. तर तारेवरील ताण ज्यावेळेस वाढतो त्यावेळेस निर्माण होणाऱ्या कंपनांची संख्या अधिक असते. याचा अर्थ वारंवारता देखील वाढते आणि यामुळे आवाज आपल्याला कर्कश जाणवतो. पुढे आहे बघा, आता पुढे आपल्याला काय करायचंय, टेबलावरती मोजपट्ट्या वेगवेगळ्या अंतरावर ठेवायच्यात आणि त्यानंतर तुम्हाला नोंदी करायच्या आहेत. आता नोंदीमध्ये काय काय नोंदी येणार आहेत हा प्रयोग केल्यानंतर तुम्हाला त्या लक्षात येतील, त्यासाठी तुम्ही प्रयोग करा. आता उत्तरे बघा. पहिला प्रश्न आहे, त्या पहिल्या प्रश्न त्याचं उत्तर आहे की पट्टी टेबलावर कशी ठेवली तर आवाज येईल का, तर नाही. त्याला विशिष्ट स्थितीमध्ये तुम्हाला पट्टी ठेवावी लागेल, त्यानंतर तुम्हाला आवाज येईल. बरोबर आहे. मग उत्तर आलं नाही. टेबलावर पट्टी जर ठराविक स्थानावर असेल तरच ध्वनी काय होतो, निर्माण होतो. हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता दुसरा प्रश्न बघा, पट्टीच्या मोकळ्या भागाची लांबी आणि येणाऱ्या आवाजांचा सहसंबंध आहे का, तर आहे. का सहसंबंध आहे, तर जेव्हा पट्टीच्या मोकळ्या भागाची लांबी जास्त असते तेव्हा त्याची कंपने हळूवार असतात आणि निर्माण होणाऱ्या ध्वनी लहरींची वारंवारता ही देखील काय असते, लहान असते. तेव्हा पट्टीच्या मोकळ्या भागाची लांबी कमी असते तेव्हा कंपने वेगाने होतात. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, जर टेबलाबाहेर 25 सेंटीमीटर अशा स्थितीमध्ये पट्टी ठेवली आणि ती छेडली तर त्याचा आवाज येतो का, तर उत्तर आहे नाही. जेव्हा पट्टी 25 सेंटीमीटर टेबलाच्या बाहेर असते आणि ती छेडली जाते तेव्हा तिचा आवाज येत नाही. याचे कारण म्हणजे पट्टीमधील कंपने अतिशय हळू असतात. ध्वनीची पट्टी स्पंदनाच्या गतीने नियंत्रित केली जाते आणि यामुळे काय होतं मग, तर अतिशय कमी आवर्तने असलेला ध्वनी निर्माण होतो आणि तो आपल्या कानाला ऐकू येत नाही. म्हणून अशा प्रकारे पट्टी ठेवली असता तुम्हाला त्याचा आवाज येणार नाही. ठीक आहे. तर ही झाली आपली या पानावरची पान नंबर 46 वरची दिलेली प्रश्न आणि त्याच्यावरती लिहिलेली आपली उत्तरे. ठीक आहे. आता पुढच्या पानावर या. बघा, इथे तुम्हाला एक तक्ता पूर्ण करायचा आहे. आता या तक्तामध्ये काय काय नोंदवायचं आहे, दोलकाची लांबी, 20 दोलनांसाठी लागलेला कालावधी, दोलकाचा दोलन काळ आणि वारंवारिता. ठीक आहे. वारंवारिता काढण्यासाठीचे सूत्र दिलेत, त्यानंतर दोलकाचा दोलनकाळ काढण्याचं पण सूत्र दिलेले आहेत.
पुढे तुम्हाला या तक्त्यामध्ये नोंदी लिहिलेल्या दिसतात, त्या नोंदी तुम्ही आहे तशा तुमच्या प्रयोग वहीमध्ये किंवा कृती पुस्तिकेमध्ये नोंदवा आणि उत्तरे लिहा. आता आपण पुढील प्रश्नाकडे जाऊया. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे लंबकाची लांबी वाढल्यानंतर दोलनांचा कालावधी वाढतो. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे जशी लंबकाची लांबी वाढते तशीच वारंवारता घटत जाते. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे कमी वारंवारता म्हणजे एका सेकंदात झालेली कमीत कमी संख्येची दोलने होय आणि जास्त वारंवारता म्हणजे झाली एका सेकंदात झालेली जास्तीत जास्त दोलने. त्यानंतर पुढे अजून एक तक्ता आहे. या तक्त्यामध्ये देखील तुम्हाला काही नोंदी नोंदवायच्या आहेत. तर बघा, 20 दोलनासाठी लागलेला कालावधी सेकंदामध्ये आहे, तो तिथे तुम्हाला नोंदवायचा आहे. त्यानंतर दोलकाचा दोलन काळ किती येईल तोही तुम्हाला नोंदवायचा आहे आणि त्यावर येणारी वारंवारता ती देखील तुम्हाला लिहायची आहे. वरील आपण तक्त्यामध्ये ज्या सूत्रांचा वापर केलेला आहे त्याप्रमाणे त्या नोंदी तुम्ही सूत्रामध्ये किमती भरून लिहू शकता. आता ह्यावरून तुम्हाला निष्कर्ष काय मिळतो तो बघा. पहिला निष्कर्ष काय येतो, दोलकाचा दोलन काळ. यासाठी आपण जे काही अक्षर वापरणार आहे ते कॅपिटल टी आहे. हा दोलकाच्या लांबीवर अवलंबून असतो आणि दोलकाची लांबी वाढवल्यास दोलकाचा दोलन कालही वाढतो. त्याचबरोबर आयाम कमी अधिक झाला तरी वारंवारता नेहमी काय राहते, कायम राहते. तर इथे आपण ध्वनीवर आधारित काही प्रश्नांची उत्तरे बघितली. आता आपण येतो कृती क्रमांक 14 की जी शेवटची कृती आहे ती आहे आकाश दर्शनावर आधारित. ठीक आहे, आता तुम्ही तिथे कृती जी दिलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही करून बघायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला फक्त काही नक्षत्रांची नावं नोंदवायची आहेत, ती नावं नोंदवायची. तुम्हाला सगळ्यांना ती नक्षत्र माहिती आहेत, पुस्तकामध्ये देखील ती नक्षत्र दिलेली आहेत, त्याप्रमाणे तुम्ही त्या नोंदी करून घ्या. तक्त्यामध्ये त्या नोंदी दाखवलेल्या आहेत, त्या आहेत तशा तुम्ही लिहिल्या तरीही चालतील. आता बघा काय काय आहेत. मराठी दिनदर्शिकेतून 27 नक्षत्रांची माहिती गोळा करा आणि पुढील तक्त्यामध्ये त्याचे वर्गीकरण करा. आपलं जे कॅलेंडर असतं त्या कॅलेंडरमध्ये पावसाळ्याचं नक्षत्र दिलेलं आहेत, मग ते कुठले असतील, मृगशीर्ष, आर्द्रा, त्यानंतर पूर्णममू, नंतर पुष्प, आश्लेषा, मघा, पूर्व फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त इत्यादी. त्याचबरोबर हिवाळी नक्षत्र देखील दिलेले आहेत, ती देखील तुम्ही आहे तशी नोंदवली तरी चालतील. आणि उन्हाळी नक्षत्रांची नावे देखील मी तक्त्यामध्ये लिहून दिलेली आहेत, जसे की धनिष्ठा, शततारका, पूर्व भाद्रपद, उत्तर भाद्रपद इत्यादी. तर अशा प्रकारे आपल्या सर्व कृती संपल्या.